आता किरण दादा आणि मी अंडे घ्यायला गेलो होतो. आता हे अंड बघून बघा, तुम्हाला कळलंच असं नाही कशाचं अंड आहे. त्याकडे ओरिजिनल टारके आहेत, 12 किलोची एक टर्की बनवलंय बाबा. हे काय आहे? पांढरा टर्की, काळी मादी, एक नंबर. भर रस्त्यात गाडी बंद पडली, आ व्हायला बोलावलंय, गाडी लावलंय टोचन. आता हे इथं आता चाललाय प्रयत्न घरी जायचा. काय झालं काय माहिती, गाडीत पेट्रोल आहे पण ती चालूच व्हायना. हळू हळू घे रे बाबा, हळू घे, हळू घे, हळू घे, झटके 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 नको मारू. हळू घे, हळू घे, हळू घे, हळू वाढ, हळू वाढ. थांब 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 थांब. आई, कुठं चाललं? अरे, अरे, अरे. अरे. आता तुटलं घे आता, आता काय लय लांब नाही जायचं. हॅलो, शेवट शेवट तुटला राम आहे काय. चल. काय झालं? अहो पेट्रोल संपलं काय, काय झालं हिला बघायचं, पाणी गेलं काय, ती बंद झाली ती. पेट्रोल संपलं का पाणी? पेट्रोल खळखळ वाजत आहे पण त्याच्यात. आता उघडीलय मी. आहे का?
नाही ना.
आहे त्याच्यात दिसत आहे मला.
नाही रे, नाही नाही नाही.
नाहीये.
हा हा.
चला द्या मग, आणतो पेट्रोल. हे असं पेट्रोलच नव्हतं, मजा आहे चांगलीच. चला आता पेट्रोल घेतलंय, चाललोय घरी. मला वाटलंय ना ते पाणी गेलंय त्या पेट्रोलच्या ह्याच्यात, पण तसं नाही, वेगळंच काहीतरी पेट्रोलच संपलं होतं. अवघडच आहे भाऊ. चला तर त्या थोडं थोडं दिसतंय, काय विषय काय माहिती. आता पेट्रोल टाकून बघावं लागेल, चालू होते का नाही. ओके. अरे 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 अरे, ओके झालं चालू, काय टेन्शन नाही. पेट्रोलचाच प्रॉब्लेम होता, पेट्रोलचाच प्रॉब्लेम होता. चला भाऊ, आता मी घेतो जेवण करून. आजी काय भाजी? हा
बटाटा.
बटाट, बटाट अवघडच झालं. बटाट्याची काय आहे? भाजी कोणती, म्हणजे ओली का सुकी? अरे अरे अरे,
सरकीच आणतो बकऱ्या.
बर बर. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता घास बघायला चाललोय, किती गुगल आहे, कुठं काय झालंय. मस्त चमकत होता गॅलरीतून बघितलं, पोर्चातून आपल्या. हे बघा कस चमकू राहिलाय आता घास.
एकदम भारी बसलेला आहे, कुठंच दाट नाही आणि कुठंच हे नाही. आता एवढ्या वाफे तुम्हाला दाट वाटन बरं थोडा. दाट बी आपण यासाठी टाकलाय की तो काढून काढून त्याचे जे मुळ्या असे उपटतात ना, मग शेवट शेवट घासच राहत नाही, त्याच्यामुळं आपण थोडं दाट टाकलेला आहे. महिन्याभरात होईन तो असा काढायला लायकीचा. बाकीचं मला सांगा कमेंटमध्ये कसा आहे आपला घास. आपला वाटाण्याचा गोलदाना उगला का नाही काय माहिती अजून. अगं लसूण बी एक नंबर, कांदा तर विषयच नाही करायचा. फक्त तिकडे ते पहिले वाफेत आहे ना, जरा नीट नाही उगला कांदा, बाकी तर चांगलाच उगलाय. मग इकडे बी दिसतंय बारीक बारीक. हा हे काय ही भेंडी दिसती मला बारीक आहे एका रांगेत. हे काय वाटाणा बी आलाय, हे वाटाणा. आणि इकडे गवार लावलेली, गवार अजून दिसाना, गवार अजून नाही दिसत आहे, यायला वेळ लागत असेल कदाचित तिला. बाकी आहे बघा लसूण एका रांगेतच. ते काय झालं तर उलटा पडला होता ना, त्याच्यामुळं ते दिसत नव्हता, सांडमोड झाले म्हणून दिसत होतं. पण आता एकदम सगळं उगलाय, सगळं बाहेर आलाय आता. इकडं पण घास लय पाटला भाऊ आपल्याला, घास एक नंबर झालाय आता. कोथिंबीर बी टाकलेली बरं का, पण कोथिंबीरला उगायला थोडा वेळ लागतो, तिला बाहेर यायला आठवडा लागतो. ती 2-3 दिवस झाले टाकलेली, पुढच्या आठवड्यात येऊन जाईन ती वर. बघा लसूण मस्तपैकी उंच झालाय आता, बऱ्यापैकी वर आलाय लसूण आता. अहो, इथं लावलेले आहेत धने, इथं वेळ लागतो यायला त्याला. आणि गवत पण एक नंबर फुटलंय, फक्त आता पाणी द्यायचं. आता काय झालं, रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं पाणी आता एक दिवस रात्री जागावंच लागत आहे. आता हे ओलं आहे अजून, सुकलं का मग द्यायचं. सगळीकडचं गवत पण उगलंय मस्तपैकी. हे बघा, हे काही दिसत नव्हतं, थोडं थोडं दिसत होतं, आता हिरवगार झालं हे बी. आपल्याला ते काल माका आणली होती ना, ती याच्यामध्ये लावायची अशी. आता बाबा गेले ते फॉर्म भरायला शेवगावला, मी आत्ता चाललो जेवण वगैरे करीत होतो. बाबा म्हणलं या जाऊन जेवण करू सर, मी येते ना तुम्ही जाऊन. ते गेले आता फॉर्म भरायला, काय नाही मग ते आले का थोड्या वेळ बसू उन्हाचं, थोडं असं ऊन चटकायचं कमी झालं का लगेच देऊ टाकून. आत्ता गाडी धुतली, ती लय खराब झाली होती, धुवून काढल्या तर वाळू राहिली उन्हात. होय, ट्रॅक्टरचं काय करायचं, हे ट्रॅक्टर आहे ना आपलं, हे ट्रॅक्टर घ्यायचं, त्या लोखंडी चाक बसवायचे आणि पास आहे ना, ते पाशीचं अख्खं साहित्य घ्यायचं, फक्त पास काढायचं त्यातून, रेगा पडते नास करायचं, रेगा पाडायच्या पुढून लगेच मका टोपायची, एक नंबर रेषेत दिसन आणि व्हायचं चालू. आता हे इथंच ठेवलेलं आहे सगळं, हे साफ करायचंच राहिलं भाऊ त्या दिवशी.
नाही नाही काय नाही, एकच होतं. <laughs> मला वाटलं एकच होतं, एकच होतं. तर बंटी बसली भाऊ उन्हात. बंटीला कायच ऊन लागलंय आणि कायच नाही. उदया खाती इथं, याच्यात उदया झालेल्या आहेत ना, उदया खाती आणि इथं बसती. बघ बंटे, उदया खाती आणि इथं बसती. हा <laughs> तिला घेणं नाही देणं नाही, बडबड करत म्हणतो तू. अरे बापरे, कोणती गाडी आहे? लय आवाज आला. अरे फुकट त्या गाडीला पळू राहिला, त्या गाडीत दम नाही एवढा. मला वाटलं एखादी आली काय NS बिनएस निंजा. <laughs> इकडं कुठं आता या कोंबड्या आहेत ना, या बी बऱ्या व्हायला लागल्या बरं का. बघा तुम्हाला दाखवतो. बघा आता खाऊ राहिले, त्या दिवशी खात पण नव्हते. हे बघा डोळे पण उघडायला चालू केले ते बघा, बारीक बारीक आहे. तिकडे दोन चार बसलेले आहेत अजून, एक दोन आहेत, बाकी चांगलं आहे. गौरी, ए गौरी, धुतलं काय गौरीला? पाणी सांडलं वाटतं तिच्या अंगावर. चला आता बाबा आल्यावर बघतो काय, थोड्या वेळ बसतो आणि त्याचा लावून दे तर बघतो एखादा पिक्चर. आता किरण दादा आणि मी अंडे घ्यायला गेलो होतो. आता हे अंड बघून बघा, तुम्हाला कळलंच असं नाही कशाचं अंड आहे. मोठा राजहंस असतो का, त्याचे आहेत अंडे. आता मशीन मध्ये ठेवायचे आहेत, आपले भारत दादाने दिलेत आपल्याला. आता हे मशीन मध्ये ठेवतो यांना थोडं साफ करून. बघा आता ते उतरतोच अजून, मी तोवर मशीन मिशीन काढतो. बाबा, भारत दादा राजहंसचे अंडे दिले.
कोणते?
राजहंस हे काय तिथे ठेवले. मी मशीन काढतो आता, याची थोडी सेटिंग बिटिंग करून घेतो, त्याला काय तापमान आहे ते बघतो आणि मग डायरेक्ट ठेवल्यावर भेटत तुम्हाला. आता चला, आता ठेवलेत अंडे हे इथं. आता भेटू 31 दिवसानंतर. त्याला 31 दिवस लागत असतो, कंप्लीट एक महिना लागत असतो याला. आता किती तारीख आहे आज? आज किती तारीख आहे बाबा? 12 12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31, म्हणजे 13 तारखेला, पुढच्या 13 तारखेला निघते ते आता, पुढच्या 13ला. लय दिवसाच पाहिजे होते, आज भेटले. चला फॉर्म झालाय भरून, आता चाललोय घरी. आता 5 वाजत आलेत, मका लावायची होती. आता कशाची मका लावून होती, आता उद्या गेली मका.
आत्ताशी फॉर्म भरून झालाय, लय वेळ खाल्ला होती तरी एक तास गेलाय आमचा. फॉर्म 5 मिनिटात भरून झाला, पण गर्दी एवढी होती का तासभर गेलाय. चला आता नमस्कार भाऊ. अहो काय जेसीबी जेसीबी फोकलँडच फोकलँड आलेत भाऊ. जेसीबी म्हणतोय, फोकलँड येते फोकलँड. नवीन उघडलंय, फुल चालू आहे धंदा त्याचा. मग भारत दादाच घरी इथं आहे बरं का, इथं या हॉटेलच्या समोर अशी बोळ आहे, इथून गेलं का त्याच घर लागतं. त्याकडे ओरिजिनल टारके आहेत, 12 किलोची एक टर्की बनवलंय बाबा. हे काय आहे? पांढरा टर्की, काळी मादी, एक नंबर. तो म्हणला जाय घेऊन अंडे काढ द्या, पिल्ल तुला लागत होते. मी त्याला आहे ना 2-3 महिने झाले मागं लागलो होतो, ते दिले मग मी त्याला. काय खाते बाप म्हणते, काय खाते ते, मग आता बघू आता काय खाते निघल्यावर काय त्यांना. चला आता घरी गेल्यावर भेटू. चला आता आलोय घरी. आजी नाही आले अजून. बघा ही कोंबडी आलीच भाऊ, कुठून आली काय माहित, बाहेर लयच बाहेर पळती. ते मला आहे ना त्या अंड्यावर मार्किंग करायची, त्यालाच मी आता पेन्सिलनी करतो बारीक. त्यातलं एक अंडा आहे बरं का, फर्टिलाइज ते, पण ते मला अजून त्याला हेच वाटणार ते नाही का. म्हणजे काय झालं त्यांनी कोंब आता ते काय करतात, 2-2 दिवसाला एक अंड देतात ना. मग आता 4 अंडे आहेत त्यांचा, एक 12 दिवस झाले तो ऑलरेडी त्यांना. म्हणजे जे ते मी जे फर्टिलाइज अंड म्हणतोय ना ते कमीत कमी 12 दिवसाचं, 12 नाही बरं का, पण 10-12 दिवसाचं असं नसते. म्हणजे त्यांना 20 दिवसच लागायला बसलेत. आता माहित नाही, कॅन्डलिंग केली मी, 3 अंड्यात अजून काहीच नाहीये, पण एका अंड्यातलं दिसतंय. 3 अंडे नवीनच आहेत. बघू आता आहे का नाही गोल्या, आहे का नाही गोल्या?
कुत्रे घरात
हा इकडे चल, इकडे इकडे चल गोल्या, गोल्या इकडे चल, चल भांडे, चल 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 चल. आता गोल्या येईना, चल भांडे, चल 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 चल.
आणि कुत्रे घरात
काय झालं, काय झालं? इकडे चल, हा पोंगा नको करू, चल इकडे भांडे, चल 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 चल
तिकडे जाय. बोल जाय ना तर ते काय देत बघ ना. पळ लवकर, पळ लवकर.
कुठे गेल तरी? आलाय का?
घरात होते.
हँडसम दिसतो किती हँड चांगलं पायलंय दुखतोय आता. का रे ए? हा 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 हा. चला आता व्हिडिओ संपवतोच. म्हण तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. अरे कुठं निघाला बाय म्हणजे खरंच नव्हतं जायचं हे दादा, ते खरंच गेलं. चला आता बाय. खाली गौरी निस्ती पळू राहिली. गौरी बघितलं भाऊ, ते बघा, ते बघा उधळली. ते बघा, ते बघा, ती येत येत काय झालं काय नाही तिला. कवाची उधळू राहिली. किरण दादा आता चारून आणलं तिला, कशी उधळू राहिली भाऊ. चला मी थंबनेल शूट करतोय आता.